मराठा, मराठा कुणबी, कुणबी मराठा आणि कुणबी समाजाच्या आरक्षणासह शैक्षणिक प्रवेश, राजर्षी शाहू महाराज शिष्यवृत्ती, कर्ज व्याज परतावा, जात पडताळणी, नॉन क्रिमिनल दाखले यासारख्या विविध प्रश्नावर तोडगा काढण्यासाठी मंत्रिमंडळ उपसमितीची तातडीने निवडणूक करण्यात यावी, अशी मागणी अखिल भारतीय मराठा महासंघाने केली. जालन्याचे आमदार अर्जुन खोतकर यांच्याकडे या मागणीचं निवेदन देण्यात आले. या मागणीचा पाठपुरावा करण्यात येईल, असं आश्वासन जालन्याचे आमदार अर्जुन खोतकर यांनी मराठा महासंघाच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना दिले. मागील सरकारच्या कार्यकाळात आणि तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या काळात मंत्रिमंडळ उपसमिती स्थापन करण्यात आली होती. मात्र सध्याच्या सरकारने अद्याप अशी कोणतीही समिती नेमलेली नसल्यामुळे मराठा समाजाच्या प्रश्नाकडे शासनाचं गांभीर्याने लक्ष नसल्याचा आरोप अखिल भारतीय मराठा महासंघाचे कोषाध्यक्ष अशोक पडूळ यांनी केला आहे.
मला सांगा, नेमकंच नुकतंच तुम्ही जालन्याचे आमदार अर्जुन खोतकर यांची भेट घेतली, तुमची काय मागणी आहे आणि तुम्हाला त्यांनी काय सांगितलं?
बघा, गेल्या अनेक दशकापासून मराठा आरक्षणासंदर्भात कैलासवासी अण्णासाहेब पाटील यांच्या नेतृत्वामध्ये या राज्यामध्ये मराठा समाजाला आरक्षण मिळावं म्हणून अनेक आंदोलनं झाली आणि त्यांचं त्यांनी त्या ठिकाणी त्यांचं आत्मबलिदानही दिलं. परंतु त्यानंतर आता काही मागच्या काळामध्ये तत्कालीन सरकारने मराठा समाजाला मराठा कुण मराठा आणि मराठा कुणबी, कुणबी मराठा आणि तसं कुणबी आणि एस सी बी सी असं वेगवेगळ्या कॅटेगरीमध्ये प्रवर्गामध्ये मराठा समाजाला त्या ठिकाणी आरक्षण दिलं. परंतु आरक्षण दिल्यानंतर त्या ठिकाणी त्याच्या त्याच्यावर एक उपसमिती नेमली. उपसमिती नेमल्यानंतर आता तत्कालीन एकनाथ शिंदे साहेब ज्यावेळेस मुख्यमंत्री होते त्यावेळेसही या आरक्षणाच्या जी उपसमिती होती, ही आरक्षणाची उपसमिती याच्यासाठी नेमली होती की की हे जे आरक्षण आहे या आरक्षणाला काही लोकांनी सुप्रीम कोर्टामध्ये त्या ठिकाणी चॅलेंज केलेल्या अठरा याचिका या मराठा समाजाच्या आरक्षणाच्या एस सी बी सीच्या आरक्षणाच्या विरोधामध्ये अठरा याचिका त्या ठिकाणी दाखल आहे आणि त्याच्यासाठी ती उपसमिती असते. ती उपसमिती जे जो पाठपुरावा करायचा तो पाठपुरावा त्या कोर्टामध्ये करत असते. परंतु आता हे सरकार, आताचं जे सरकार, या सरकारमध्ये ती उपसमिती बरखास्त केलेली आहे आणि ती उपसमिती बरखास्त केल्यामुळं आज कोर्टामध्ये ती याचिकाकर्त्यांना वतीने त्यांचं भरपूर लोक असतात, परंतु सरकारच्या वतीनं मराठा आरक्षणाच्या एस सी बी सी आरक्षणासाठी जे दिलेलं सरकारनं आरक्षण आहे याच्यासाठी त्या ठिकाणी कोणी उभं राहत नाही. तसेच रा राज्यामध्ये मराठा समाजासाठी काही योजना लागू केल्या होत्या, जसं आपण राजर्षी शाहू शिष्यवृत्ती असेल, अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ असेल, या महामंडळाला राज्यामध्ये एक एकावन्न ते पंचावन्न हजार मुलांना त्या ठिकाणी राज्य शासनाने स्वतःचा व्यवसाय उभा करण्यासाठी कर्ज दिलं. परंतु तो व्याज परतावा म्हणून ती योजना त्यांनी तयार केली होती. खूप त्या व्याज परताव्यासाठी आज आपण जर बघतो तर त्या व्याज परतावा वेळेवर मिळत नाही आणि खूप काही मुलं आज त्या त्या त्याच्यापासून वंचित आहे. म्हणून अशा अनेक योजना मराठा समाजासाठी दिलेल्या आहे आणि उपसमिती याच्यासाठी असते की मराठा समाजासाठी हे जे दिलं याच्यासाठी उपसमिती त्यांच्यावर एक त्यांचं कमांड असते आणि ती उपसमिती मराठा समाजाच्या प्रत्येक प्रश्नाला त्या ठिकाणी न्याय देण्याचं काम करते. परंतु आमचं तेच मागणी आज आम्ही माननीय आमदार समिती अध्यक्ष तथा जालना विधानसभेचे आमदार सन्मान अर्जुन भाऊ खोतकर यांच्या माध्यमातून आम्ही माननीय मुख्यमंत्री तसेच उपमुख्यमंत्री दोन्ही या दोघांना आम्ही तिघांना या ठिकाणी निवेदन दिलेले आहे की आपण तात्काळ उपसमिती या ठिकाणी मराठा समाजाची स्थापन करावी आणि जे काही मराठा समाजाच्या विरोधामध्ये याचिका दाखल झालेले आहे त्याच्या संदर्भामध्ये आपण ठोस पावले उचलून मराठा समाजाला न्याय देण्याचं काम करावं, एवढी आम्ही या ठिकाणी आज माननीय अर्जुन भाऊ खोतकर यांच्या माध्यमातून मुख्यमंत्र्यांना निवेदन दिलेलं आहे.
काय म्हटले तुम्ही, काय सांगितलं तुम्ही?
मग आम्हाला आज त्यांना आम्ही निवेदन दिलं असता अर्जुन भाऊ खोतकर यांना आम्ही निवेदन दिलं, त्यांनी विषय तेही या यापूर्वी उपसमितीमध्ये होते, ज्यावेळेस तत्कालीन सरकारमध्ये उपसमितीने त्यांनी स्थापन केली होती, त्याच्यामध्ये सदस्य म्हणून होते. आज आम्ही त्यांना आणि मुख्यमंत्र्यांना एक मागणी आम्ही करणार होतो की अर्जुन भाऊ खोतकर यांना उपसमितीने त्या ठिकाणी घ्यावं आणि खोतकर साहेबांनी आम्हाला आश्वासित केलं की मी हा प्रश्न तात्काळ सी एम आणि डी एम त्यांनी आताच त्यांनी हे केलेलं आहे की मी सी एम साहेबांना आणि दोन्ही दोन्ही डी सी एम साहेबांना बघून ही उपसमिती स्थापन करण्यासाठी पूर्णपणे प्रयत्न करणार असं आश्वासन त्यांनी आम्हाला आज या ठिकाणी दिलेलं आहे.
नाव काय तुमचं?
अशोक पडू, मराठा क्रांती मोर्चा, अखिल भारतीय मराठा महासंघ.